Hi friends, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळची सुरुवात झाली ती घरकामाने आणि मी सर्वात आधी कपडे घेऊन washing machine लावायला गेले. घरात दिवस कुठे सुरू होतो आणि कुठे संपतं कळतच नाही कामाच्या नादात. कपडे धुण्यासाठी टाकून झाले की थोडंसं हलकं वाटतं. मशीन चालू असताना मी थोडं घर आवरायला सुरुवात केली. छोट्या मोठ्या वस्तू जागच्या जागी ठेवणं, किचन टॉप साफ कर. सकाळपासून भांडी जमत जातात. कधी ब्रेकफास्टची ताटं, कधी दुपारच्या जेवणाची पातेली, एवढंच काय मुलाच्या छोट्या छोट्या वाट्या पण असतात. सर्वात आधी सिंकमध्ये जमलेली भांडी दिसत आणि एकदम वाटतं, चल हे करूया पहिल्यांदा. मी सर्व भांडी प्रकारानुसार व्यवस्थित लावून घेते. सुरुवातीला मी सगळी भांडी एकदा पाण्याने धुवून घेते. हा छोटासा स्टेप खूप मदत करतो. भांड्यावरचा तेलकटपणा, लहान सहान तुकडे सगळं गेलं की भांडी पटकन स्वच्छ होतात आणि अजून पाण्याचा वापरही कमीच होतो. नंतर मी भांडी नीट साबण लावून घासायला सुरुवात करते. प्लेट्स, वाट्या यांच्यावर तर खरंच जास्त वेळ लागत नाही, पण तव्यावरचा आणि पातेल्यावरचा तेलकटपणा मात्र जरा हट्टीही असतो. साबणाचा फेस, पाण्याचा आवाज, भांडी घासत असताना जाणवलेली स्वच्छतेची भावना ही एक प्रकारची ट्रीटमेंटच असते. भांडी घासत असताना मन मस्त भटकत असतं. कधी उद्याच्या कामाची प्लॅनिंग, कधी मुलासाठी काय करायचं हा विचार, कधी घरातील गोष्टींचा विचार. यावेळेत स्वतःशी थोडं बोलायला पण मिळतं. असं करून माझी किचन क्लिनिंग रुटीन, भांडी घासणी पूर्ण होते. घरात कितीही काम असलं तरी किचन स्वच्छ असेल ना तर मनही शांत राहतं आणि पुढचा दिवसही खुशीत जातो. तर आत्ताच मी बाजारातून आले. आज थोडं किराणा आणि काही ताज्या भाज्या घेऊन आले. आधी सगळं एक एक करून दाखवते तुम्हाला. आज मी थोडंसं डाळ, तांदूळ, मसाले घरात जे संपत आले ते सगळं रिफिल करून आणलं. किराणा आणताना नेहमी बघते की क्वालिटी चांगली असावी. आज बाजारात एकदम फ्रेश पालक आणि कोथिंबीर मिळाली, म्हणून मग तेही घेऊनच आले. तर हा होता आजचा छोटासा किराणा आणि भाजीपाला हॉल. आता लगेच या भाज्या साफ करून घेते. तर माझा मुलगा आला, आमच्या दोघांच्या गप्पा चालू आहेत. A for B for C for D for E for F for G for H for I for ice cream आणि J for joker, K for kite.
L for, अरे माम नाही बाळा, लायन म्हणजे सिंह असतो. इथं मी भाजी निवडते आणि माझा मुलगा माझ्यासोबत बसून छोट्या छोट्या गप्पा मारतोय. भाजी निवडायचा वेळ हा आमच्या दोघांचा छोटासा बॉन्डिंग टाईम असतो. कधी तो प्रश्न विचारतो, कधी गमती जमती सांगतो आणि कधी माझ्यासोबत छोटी मदतही करतो. घरातलं काम करतानाही मुलांसोबत वेळ घालवता येतो. फक्त त्यांना थोडं सहभागी करून घेतलं की पुरे. आमच्या गप्पा आणि काम दोन्हीही आम्ही एकत्र एन्जॉय करतो. इथं माझ्या भाज्या निवडून झाल्या आहेत. आता मी गहू निवडते आणि माझ्यासोबत माझा छोटा मदतनीसही आहे. आता त्याला चाळणी हातात घेऊन मी करतो मी करतो असं म्हणून करायचं आहे. सुरुवातीला तर मी त्याच्या हातातून चाळणी घेतलेली आहे, पण नंतर त्यांनी हातातली चाळणी घेऊन खाली गहू सांडलेच आहेत. कामापेक्षाही त्याचं हे मस्ती आणि गोंधळ खूपच चाललेला असतो. इथं त्याला हे बिस्किट गहू निवडले त्यात टाकायचे होते, पण मी त्याला मदत करूनच देत नव्हते. सगळं धान्य निवडून झालं आहे. इथं मी संध्याकाळी देवासमोर दिवा वगैरे लावून घेतला आहे. देवासमोर दिवा लावला की एकदम फ्रेश वाटतं. आणि हा आमचा साखर चोर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.